शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. आकाश भानुशालींना म्हणत असतो की मिस्टर भानुशाली, खरंच तुम्ही जे काही आमच्यासाठी केलं आहे ना ते खरंच खूप मोठं आहे. त्यासाठी मी तुमचे हात जोडून उपकार मानतो की तुम्ही माझा आणि भूमीचा जीव वाचवलात. खरं तर तुम्ही भूमीला इथे हॉस्पिटलमध्ये आणलं नसतं तर कदाचित आमचा जीव वाचलाच नसता. तेव्हा मग आता तो म्हणतो की तुमचे खूप उपकार आहेत आमच्यावर. जरी भूमी मला ओळखत नसली तरीही तुम्ही तुमचा जीव वाचवलाय हे मी विसरून चालणार नाही, म्हणून खरंच तुमचे खूप खूप आभार आहेत. त्याच वेळेला आता भानुशाली म्हणतात की हो मिस्टर आकाश, मला माहिती आहे की यावेळेला भूमी मॅडमला तुम्ही नजरेसमोर नको आहात हे तुम्हाला खूप वाईट वाटण्यासारखं असेल, पण नक्कीच त्यांची शुद्ध परत येईल आणि त्या तुम्हाला विसरणार नाहीत. तर आता भूमी समोरून येत असते आणि भूमी एकदम नॉर्मलाईज झालेली असते हे आकाश बघतो. भानुशाली म्हणतात की भूमी मॅडम समोरून आल्यात, पण ज्या तर त्यांनी तुम्हाला बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, म्हणून प्लीज तुम्ही जरा बाजूला जाल का मिस्टर आकाश, आणि पुन्हा त्या नॉर्मलाईज झालेल्या डिस्टर्ब होऊ शकतात किंवा त्यांच्या मेंदूवर ताण येऊ शकतो, म्हणून प्लीज तुम्ही जरा बाजूला जाल का, असं आकाशला आता भानुशाली म्हणतात. म्हणूनच आता आकाश हा तिच्याकडे बघतच राहिलेला असतो, पण मात्र त्याची शुद्ध हरपते. तेव्हा भानुशाली पटकन बाजूला जायला सांगतात. आकाश हा पटकन बाजूला जातो. त्यानंतर भूमी आणि बाकीचे सगळे येतात. आता भानुशाली समोर उभे असताना मी आणि माधवराव मानसी हे रिसेप्शनवर येतात आणि आकाश हे सगळं लपून लपून भूमीकडे बघत असतो. त्यानंतर आता भानुशाली म्हणतात की हे बघा भूमी मॅडम, याच्यामध्ये तुमच्या फाईल्स आणि सगळे प्रिस्क्रिप्शन पेपर, औषधं कशी घ्यायची काय वगैरे सगळं काही लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे सगळं नीट फॉलो करा, त्याच्यात पथ्यपाणी वगैरे सगळं काही आहे असंही तो सांगतो. त्याच वेळेला त्याने सगळं समजावून सांगितल्यानंतर आकाशही लांबून बघत असतो. माधवराव म्हणतात की खरंच मिस्टर भानुशाली, तुम्ही जे काही केलं ना ते खरंच खूप कौतुकास्पद आहे, तुम्ही खरंच खूप मदत केलीत आमची. त्याच वेळेला आता भानुशाली म्हणतात की अहो तुम्ही सारखे सारखे आभार मानू नका. आणि आकाश म्हणत असतो की भूमी, यावेळेला मी तुझ्यासमोर येऊ शकत नाही, पण खरंच सांगतो नक्की कधीतरी तुझ्यासमोर येईन तेव्हा तुला सगळं नक्की आठवत असेल. आत्ता मला तुझ्यापासून लांब राहावं लागत आहे, तुझ्यासाठी इतका महत्त्वाचा दिवस आहे पण मी तुझ्यापासून लांब आहे, कारण तू माझ्यासाठी नाही तर मी तुझ्यासाठी अनोळखी आहे. तेव्हा मग आता भूमी हे भानुशालींचे आभार मानते आणि त्यानंतर ती म्हणते की चालेल मी निघते. आणि त्यानंतर ती पुढे येते, तिला काहीतरी जाणवतं, तिचे पाय तिथल्या तिथे थबकतात, पण तिला भानुशालींना आभार मानायचं असतं म्हणून ती पुन्हा मागे जाते. आकाशला कळलेलं असतं की भूमी आणि माझं अजूनही काहीतरी कनेक्शन आहे, म्हणूनच तिचे पाय तिथल्या तिथे थबकले. नंतर आकाश बाहेर येतो आणि माधवराव हात धरून म्हणतात की आकाशराव, तुमच्या मनाची आता जी काही स्थिती आहे ती मला चांगली समजत आहे, तुमच्या मनाची घालमेल कळते मला, पण काळजी करू नका, नक्कीच भूमीला काही ना काहीतरी आठवेल. तेव्हा माधवरावांना तो म्हणतो की हो बाबा, मी पण त्याच दिवसाची वाट बघतोय, पण मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे असं तो म्हणतो. तर इथे अभिजित हा रूममध्ये आलेला असतो आणि खूप चिडचिड करत असतो. त्याला खूप राग आलेला असतो कारण आकाशने तिचा चांगलाच पानउतारा केलेला असतो.
आकाश हा रागिणीला म्हणाले असतो की हा या कंपनीमध्ये काय करतोय आणि एकतर हा माझ्याबरोबर जे काही वागलाय त्यानंतर याला कुठल्या पोस्टवर ठेवावा याचा मला विचार करावा लागेल. आणि रागिणीला तो खूप चिडलेला असतो, तो खूप वैतागतो आणि त्याच्याकडे असलेली दारूची बाटली बाहेर काढतो आणि प्यायला सुरुवात करणार असतो. तितक्यात रागिणी येते आणि त्याचा हात धरून म्हणते की बस बस, असं रागात असल्यावर शुद्धीत राहायचं असतं, कधीही दारू प्यायची नसते. तेव्हा मग तो म्हणतो की मग काय करू काय मी, म्हणजे खूप चिडचिड होतीये आई, तो इतकं सगळं मला बोलला पण तू एका शब्दाने काही बोलली नाही. मग आता रागिणी म्हणते की हे बघ अभिजित, जे काही झालं ते मला समोर होतं, पण तुला माहिती आहे ना तू जे काही कृत्य करून ठेवलेस ना त्याच्यामुळे तो तुझ्यावर चिडून आहे आणि म्हणून त्याचा तुझ्यावर खूप राग आहे. तेव्हा तो म्हणतो की हे सगळं आई तूच मला करायला सांगितलं होतं, हे विसरू नको, कारण तुझ्या वागण्यानुसारच मी ते सगळं केलंय, आठवतंय ना की लक्षात करून देऊ? तेव्हा रागिणी म्हणते की मला लक्षात करून देण्याची काहीही गरज नाही आहे, मला सगळं लख आठवत आहे की तुझे काय काय केलंयस, मला विसरण्याची सवय नाही, पण कधीतरी कोणीतरी आकाशच्या गुडबुक्समध्ये राहण्याची गरज आहे, म्हणूनच मी त्या क्षणाला त्याला काही बोलले नाही. खरं तर तुला जसा धक्का बसला ना की तो असा कॉन्फिडंट कसा वागू शकला, तसाच धक्का मलाही बसला होता, म्हणूनच मला त्या क्षणाला काहीही पटकन निर्णय घेता आला नाही किंवा बोलता आला नाही. मग रागिणीला तो म्हणतो की हो ना, तेच तर आहे, पण मला याची खूप चीड आली आहे, तो हे सगळं कसा वागू शकतो. आणि त्याच वेळेला मग आता रागिणी म्हणते की हो, मला आधी बघावं लागेल की त्याचे नेमकं काय आहे. आता त्या भूमीला तर डिस्चार्ज मिळालेला आहे, पण पुढे आता काय करायचं या गोष्टींचा सगळा विचार विनिमय करावा लागेल. ही सगळा कॉन्फिडन्स त्याच्यात कोणी भरवला असं अभिजित विचारतो. रागिणी म्हणते की हे त्या आईचंच काम आहे, आईनेच त्याच्यामध्ये हवा भरली, तो तर काय फुगाच होता, त्याच्यात जराशी हवा भरली तर त्याला आत्मविश्वास वाढला. तेव्हा मग अभिजित विचारतो की तुला कोणी सांगितलं? रागिणी म्हणते की आईच आली मला कौतुकाने सांगायला की मी असं असं केलं म्हणून, तिच्यामुळेच आता त्या आकाशला वेगळी भरारी मिळाली. मग तो आता बोंबलायला लागतो, तेव्हा ती म्हणते की बोंबल अजून, समजू दे सगळ्या घराला. तेव्हा मग आता अभिजित तिच्याशी हळूहळू बोलायला लागतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की भूमी ही हॉस्पिटलच्या बाहेर येत असते. तेव्हा माधवराव म्हणतात की मनू सावकाश सांभाळ गं, ताईला धरून धरून चाल. तेव्हा मग आता पौर्णिमा कुठे गेली असं भूमीने विचारलं असता पौर्णिमा म्हणते की ही काय मी आलेली आहे. मग पौर्णिमाला समोर पाहून ती म्हणते की अगं कुठे होतीस तू इतका वेळ? तेव्हा ती म्हणते की अगं हे काय डॉक्टरांशीच बोलत होते, तुझी पथ्य विचारत होते. तितक्यात समोरून आता गाडी येते. गाडी आल्याबरोबर भूमी विचारते की बाबा ही कोणाची कार आहे आणि इथे का आलेली आहे? तेव्हा आता माधवराव म्हणतात की बघा, ज्या प्रश्नांची चिंता होती तीच प्रश्न आता समोर आलीत. तर इथे माधवरावांना आकाशने अगोदरच हॉस्पिटलमध्ये सांगितलेलं असतं की मी कार पाठवतो. माधवराव म्हणतात की नको, भूमीला खूप प्रश्न पडतील. तेव्हा आकाश म्हणतो की नको बाबा, भूमीची अवस्था खूप बेकार आहे, तिला नीट चालता वगैरे येणार नाही, म्हणूनच मी कार पाठवतोय, कारण या संपत्तीची ती पण मालकीण आहे, जसा मी आहे तशी ती माझी बायको आहे आणि या सगळ्याची ती मालकीण आहे, तिला कुठलाही त्रास नको असं त्याने सांगितलेलं असतं.
भूमी पुन्हा पुन्हा विचारते की बाबा मला सांगा ना नेमकं हे सगळं काय आहे, ही गाडी कशासाठी? माधवराव म्हणतात की ज्याची चिंता होती तेच घडलं, आता मला प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार. तर इथे आकाश हा बाहेर आलेला असतो आणि तो म्हणतो की मॅडम बसा. तेव्हा ती म्हणते की नाही, तुम्ही प्लीज कार घेऊन जा. तितक्यात भानुशाली येतात आणि म्हणतात की ही माझी कार आहे, मग मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना माझं इथे जवळपासच काम होतं म्हणूनच इथे तुम्हाला अनायासे डिस्चार्ज मिळाला, म्हणून मग तुम्ही गाडीने जा. भूमी म्हणते की काय ना सर, प्लीज आम्हाला ही गाडी नको, तुम्ही इतकं सगळं माझ्याबद्दल विचार करतात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, पण कसं आहे ना की आम्ही मिडल क्लास माणसं आहोत, म्हणूनच आम्हाला रिक्षाने जायची सवय आहे, ती सवय उगाच मोडायला नको म्हणूनच मी या गाडीने जाऊ शकत नाही, आम्ही रिक्षाने जाऊ शकतो. तेव्हा मग आता माधवराव म्हणतात की हो बाळा, ते इतके सजेस्ट करतात तर जाऊया ना, कारण कसं आहे ना एकदा काही गाडीने गेल्याने आपली सवय थोडीच मोडणार आहे. आणि भानुशाली म्हणतात की तुमची तब्येत अजूनही बरी झालेली नाही म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आकाश हे सगळं समोरून बघत असतो. त्यानंतर भूमी म्हणते की ठीक आहे चालेल, आपण जाऊया गाडीने. ती आतमध्ये बसते, मानसी तिला आतमध्ये बसवते आणि त्यानंतर भानुशाली हे बाहेरच उभे असतात. आता आकाश हा गाडीचा दरवाजा हा मानसी आणि माधवसाठी उघडतो. नंतर सगळेजण आतमध्ये बसतात. माधवराव हे सगळं चक्क होऊन बघतच असतात. नंतर आकाश हा गाडी चालवायला सुरुवात करतो. तर इथे पौर्णिमा म्हणत असते की नशीब या बाईला परत भिकेचे डोळे लागतील आणि तिच्याबरोबर आम्हालाही ते सगळं सहन करावं लागेल. आता भूमी गाडीमध्ये असताना सगळं खूप एन्जॉय करत असते आणि बाहेरचा निसर्ग बघत आनंद घेत असते. तेव्हा आकाश हा मिरर तिच्या बाजूने फिरवतो आणि ती काय काय करते याचं बघत असतो. तितक्यात समोर चहाची टपरी येते. मग आकाश ती चहाची टपरी पटकन थांबवतो, तिथेच गाडी थांबवतो. भूमी म्हणते की बाबा ती चहाची टपरी. तेव्हा गाडी थांबवल्यावर ती म्हणते की अहो तुम्ही नका थांबवू, काहीच गरज नाही, मी फक्त अशीच म्हणाले की चहाची टपरी. आकाशला वाटतं की मला वाटलं भूमी तुला आपल्या सगळ्या जुन्या आठवणी आठवल्या म्हणूनच तू थांबवलं असशील. आता आकाशला तिने तिथेच चहा बिस्किट भरवलेलं असतं त्या टपरीवर, ते त्याला आठवतं. आकाश म्हणतो की भूमी अजूनही तू माझ्यासाठी अनोळखीच आहेस आणि ही चहाची टपरी पण तुझ्यासाठी अनोळखीच आहे. आकाशचा तिथे तोंड भाजलेलं असतं हे सगळं त्याला आठवतं. नंतर मग भूमी म्हणते की बाबा खरंच किती सगळं वर्षामध्ये बदललंय ना, सगळं अनोळखी वाटायला लागतंय अगोदर ओळखीचं असूनही. आकाश मनातल्या मनात म्हणतो की भूमी तुझा नवराही तुझ्यासाठी अनोळखी झाला या सगळ्यात. तर हे सगळं आता बाबा बघत असतात. बाबांना भूमी म्हणते की हे काय आहे, आपलं घर तर या दिशेने, मग आपण इथून कुठून चाललोय? तेव्हा मग माधवराव म्हणतात की भूमी बाळा शांत हो, तुला सांगितलंय ना डॉक्टरांनी जास्त बडबड करायची नाही किंवा दगदग करायची नाही, डोळे मिटून शांत पडून राहा बघू. तेव्हा मग आता मानसी म्हणते की बाबा आता चक्क तुम्ही पण भूमिताईवर ओरडायला लागला, दटावताय तिला चक्क.
पहिल्यांदाच आहे हे. तेव्हा मग आता भूमीला ते म्हणतात की हो मग तिची काळजी आहे ना म्हणूनच. मनातल्या मनात बाबा म्हणतात की भूमी, आता असे काही प्रसंग येणारच आहेत जिथे मला तुला दटावायला लागेल. आणि भूमी आता डोळे बंद करून शांत पडलेली असते. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आकाश आता गाडीसमोर येतो आणि भूमीसाठी तो दरवाजा उघडतो. दरवाजा उघडल्यानंतर भूमी म्हणते की अहो हे काय करताय, या सगळ्याची काहीही गरज नाही. तेव्हा मग तो म्हणतो की नाही मॅडम, माझी ड्युटीच आहे ती. तेव्हा आता भूमी म्हणते की हो तुमची ही ड्युटी आहे, पण तुमची फक्त ड्रायव्हिंग करण्याची ड्युटी आहे, असं दरवाजा वगैरे येऊन उघडणं मला बरोबर वाटत नाही, मला हे सगळं ऑकवर्ड होतं, असं सगळं भूमी आता त्याला समजवते. आणि त्यानंतर मग भूमीला आतमध्ये घेण्यासाठी निलांबरीही आलेली असते. महाजनांच्या बंगल्याच्या इथे भूमीला आणलं जातं. त्यानंतर मग आता समोर निलांबरी आणि हे घर पाहून भूमी म्हणते की हे सगळं काय आहे बाबा, खरं तर हे आपलं घरच नाही आहे ना, असं सगळं भूमी बोलते. त्याच वेळेला आता पुढे नेमकं काय होणार, आकाश हा भूमीला महाजनांच्या तिच्या घराची सासरची आठवण करून देणार की पुढे आणखी काही वेगळं करणार, हे पाहणं रंजक ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.